राम राम मित्रांनो. व्हिडिओ टाकायचं कारण फक्त एवढंच की तुम्ही मागच्या 2 दिवसापासून माझ्या व्हिडिओला दिलेलं प्रेम आणि माझ्या व्हिडिओला आलेले एवढे लाईक आणि ज्या काय पण माझ्या बहिणीने आणि भावाने ज्या पण काही कमेंट केलेल्या आहेत, अतिशय म्हणजे त्या कमेंट वाचून आणि ते व्हिडिओ इतक्या लोकांपर्यंत पोहोचला ते पाहून खरोखर मन खूप भारावून गेलं. कारण की मला कधी असं वाटलं नव्हतं मित्रांनो की माझा व्हिडिओ म्हणजे इतक्या लोकांपर्यंत पोहोचल आणि एवढे लाईक आणि एवढ्या कमेंट येतील. जितक्या पण लोकांनी माझे ते व्हिडिओ पाहिलेत आणि ज्यांनी लाईक केलेत, ज्यांनी ते व्हिडिओ पाहिला, लाईक केलं, ज्यांनी कमेंट केले, मी त्या सर्वांचा खूप आभारी, खूप खूप धन्यवाद. कारण की मला मुळीच अशी आशा नव्हती की बाबा आपले व्हिडिओ इथपर्यंत इतक्या लोकांपर्यंत पोहोचतील आणि इतके लोक त्याला लाईक करतील आणि एवढं कमेंट करतील. तसे तर व्हिडिओतील मी सर्व भावांना आणि बहिणींना ज्या ज्या कमेंट केल्या त्या सर्व कमेंटचे मी त्यांना उत्तर दिलेत. परंतु तरी पण समजा एक थोडक्यात एवढं सांगतो की बऱ्याच भावांना आणि बहिणींचं अशा कमेंट होत्या की बा तुम्ही तुमच्या बायकोचा इलाज का ना करत, कुठल्या हॉस्पिटलला घेऊन जा किंवा कुठे एखाद्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी दाखवा. परंतु मला एवढं सांगायचं मित्रांनो की तिचा इलाज झाला असता, तो इलाज आजच्या 10 ते 12 वर्षा अगोदर झाला असता, ज्यावेळेस तिला तो आजार झाला त्यावेळेस. परंतु आता ती वेळ निघून गेलेली आहे आणि आता कुठेही त्याचा इलाज होत नाही. त्याच्यामुळं आता जी परिस्थिती आहे ती परिस्थिती स्वीकार करून अतिशय आनंदात आणि समाधानात मी माझा संसार काढत आहे. मला 2 मुलं आहेत, एक त्यांच्याकडे पाहूनच आयुष्य काढतो. आणि उरून मला आज रात्री मी रोडवर कामाला गेलो होतो, तर माझं काम कसं होतं, कुठून मटेरियल येतं, कसं काम करावं लागतं, कशा प्रकारे आम्ही रोड बनवतो, हे काम जे करतो मी, ह्या कामाचा जो मी व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ मला आज टाकायचा होता. परंतु तुम्ही दिलेल्या म्हणजे 9 जानेवारी आणि आजची 10 जानेवारी या 2 दिवसात तुम्ही जे प्रेम दिलं माझ्या व्हिडिओला, हे प्रेमामुळे आणि ह्या कमेंट, लाईक आणि एवढ्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला याच्यामुळेच हा व्हिडिओ मी शूट करतो आहे. कारण की म्हणजे मला किती आनंद झाला हे म्हणजे मी शब्द नाही सांगायला, कारण की मला मुळीच अशी आशा नव्हती की बाबा माझा व्हिडिओ इतक्या लोकांपर्यंत पोहोचल आणि एवढ्या त्याला लाईक मिळतील, एवढ्या कमेंट मिळतील. म्हणून मित्रांनो, जेवढ्या लोकांनी माझा व्हिडिओ पाहिला, ज्यांनी ज्यांनी लाईक केले, कमेंट केलं, ज्यांनी व्हिडिओ पाहिला, त्या सर्वांचा मी खूप खूप आभारी आहे, त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणतो. कारण की मला खरोखर तशी आशा नव्हती. कामावर वेळ नसतो मित्रांनो, नाही तर कामावर पण मी डेली व्हिडिओ टाकू शकतो, परंतु नाईटला वेळ नसतो. साहेब लोक असतात, त्यांच्यासमोर व्हिडिओ शूट करणं बरोबर नाही वाटत ते. आणि मी पण कामावर काही एवढा व्हिडिओ मन लावून काही काढत नाही, एवढं मनावर घेत नाही. त्याच्यामुळं आता मी 14 तारखेला म्हणजे मकर संक्रांती मित्रांनो, 14 तारखेला तर मकर संक्रांतीला मी घरी जाणार आहे. माझ्या बायकोनं दुपारा फोन केला होता मला की घरी या म्हणून, तर आता खास मी घरी जाणार आहे. मकर संक्रांतीला घरी गेल्यानंतर 2 ते 3 दिवस मी घरी सुट्टीवर राहणार आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो मी आता घरी गेल्यानंतर 2-3 दिवस माझ्या घरचेच व्हिडिओ टाकत जाईल मी.
आणि परत एक गोष्ट महत्त्वाची मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडले असतील ना, तर खरोखर माझे व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, जसं ह्या 2 दिवसात तुम्ही माझ्या व्हिडिओला प्रेम दिलं, असंच प्रेम मला राहू द्या, असंच मला सपोर्ट करा. बस, धन्यवाद. शेवटी एवढं सांगतो मित्रांनो, काही जर चुकला असेल तर म्हणजे माफ करा, कारण की मला कॅमेरासमोर बोलायचा एवढा अनुभव नाही आणि बोलताना माझे शब्द मागं पुढं होतात. तर बस तुमच्या भावाला समजून घ्या. आणि बस शेवटी एकच सांगतो मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ थोडे जरी आवडले असतील ना, माझे व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.